तुम्ही जाल स्वर्गाप्रती, मी पाहीन स्वर्ग संपत्ती.
हा.
वशिष्ठ म्हणे न्यावे निश्चिंती, अयोध्या स्थिती जाल.
जवळ आल्या म्हणल्या, महाराज मी तुमच्या बरोबर येऊ द्या ना, गाड्या बरोबर नळ्याची जत्रा होईल, मी स्वर्गातली संपत्ती, स्वर्ग कसा असतोय काय हे सर्व पाहिन, येऊ द्या ना. अनासायस चालला. यांनी गुरुकडे पाहिलं, पहिलं राजा गुरुकडे पाहत होते, पहिल्या मर्यादा होत्या, मायबापाकडे पाहत होते. अय आई नेऊ का हिला बरोबर? तिचं म्हणे नको ना, इथं मला हाताखाली कोणी नेत नव्हतं पोरग. आता आईचा तर कुणी विचारच करीत नाही. लग्न झालं की आई शब्द जातो आणि बाई शब्द येतो, ते बाईच्याच आरी राहतं, बाईच्याच आरी राहतं, आईला कुणी विचारित. इकडं राजा दशरथजीनं गुरुकडे पाहिलं आणि पाहिल्याबरोबर म्हणले महाराज कसं? म्हणले न्या राजा दशरथजी यांना बरोबर नेलेलं योग्य राहील. पुढं काय केलं?
राया सीतेची अति प्रीती, प्रीतीने बैसवली रती.
हा,
क्षणार्धे शक्र लोका प्रती, आला भूपती संग्रामा.
गुरुची आज्ञा झाल्याबरोबर क्षणामध्ये कैकेयी मातेला त्या ठिकाणी रथावरती आरूढ केलं राजा दशरथजीने. एका क्षणामध्ये अमरपुरी गाठली, इंद्र लोकाला गेले, इंद्रदेवासमोर जाऊन उभे राहिले. शुक्राचार्याच्या ठिकाणी असणार दैत्यगुरु शुक्राचार्याकडे गेले आणि गेल्याबरोबर राजा दशरथजीनं काय केलं?
परमयोद्धा श्रीराम जनक, देखोनी शुक्रे घेतला धाक. साह्य दैत सेना अनेक, दशरथ एक एक खळखळील बाणी.
देवांचे गुरु बृहस्पती, दैत्याचे गुरु शुक्राचार्य. शुक्राचार्याने राजा दशरथजीला पाहिलं, यांचा पराक्रम होता आणि म्हणले हे इथं आलंय म्हणजे धाक घेतला कुणी? शुक्राचार्यनं. आता आपलं काही खरं नाही म्हणले, राजा दशरथजी बरोबर युद्ध करायचं म्हणजे तोंडचं माप नाही. माणसं म्हणतात ना यांच्या बरोबर हे करणं म्हणजे काही शक्य नाही, अशी लौकिकता पसरलेली होती त्या ठिकाणी. शक्तिशाली राजा दशरथजीला पाहिलं आणि शुक्राचार्याने काय केलं?
वृष पर्वत जोराशी, राये विरथ केले त्यासी. मुकुट पाडोनी भूमीसी, मोकळे केशी पळविला.
शुक्राचार्याने पळ काढला आणि त्या ठिकाणी वृषप्रभाला समोर दिलं युद्ध करण्याकरता. वृषप्रभालाही त्या ठिकाणी म्हणले राजा दशरथजीनं काय केलं? निचेष्टित केलं, युद्धामध्ये पराजित केलं, विजय प्रस्थापित केला आणि शुक्राचार्याकडे धाव घेतली. त्यावेळेस काय झालं?
वृष पर्वा जो दैत्यनाथ, युद्धी झाला हताहत. देखोनी दैत्य सेना समस्त, पळे कुंथ तरण घाई.
ज्यावेळेस वृषप्रभाची ही अवस्था झाली, हा धरणी प्राय झाला. राजा दशरथजीने याला निचेष्टित केलं, त्या ठिकाणी प्राणगत अवस्था केली. सर्व दैत्य सैन्याने राक्षसांनी सर्वांनी पाहिलं, म्हणले आता भागनेवाले की शबा चला म्हणले आपापला जीव वाचवा, आता जर युद्ध करीत बसलो आणि हा वृष पर्वासारखा मनुष्य या राजा दशरथजीने जर धरणीवर पाडलाय, याला जर प्राणगत केलंय तर आपली काय अवस्था होईल अनुमान कळलं पाहिजे, बरोबर आहे का? उंट म्हणतो आपलं काय पलीकडे जाणं शक्य नाही, शिळीने यायचं आणि म्हणायचं मी कशी काय पलीकडल्या कडीला जाईल, जमन का ते? असं अनुमान काढलं बाकीच्यानी. वृष पर्वासारख्याला जर ही अवस्था होती, आपण तर कुठल्या झाडाचा पाला आहे तसं म्हणून सर्व दैत्य सैन्य पळू लागली.
शुक्रे युद्ध केले अनेक, दशरथ योद्धा ती अचूक. सिंहनाद नाद करोनी देख, शुक्र समुख लोटला.
हो, जाऊ दिला नाही. शुक्राचार्य पळून जाऊ लागले दैत्याचे गुरु, परंतु सिंहनाद केला, गर्जना केली राजा दशरथजीने युद्धामध्ये. आपण कमीत कमी रामायणात तरी करू. प्रभू रामचंद्र. झालाय आता महाप्रसाद झालाय का म्हण तसं करायला? आता आवाज तर काही निघालाच गेलाय, म्हणजे एकट्याचा आवाज आहे की तुमचा नाही? बोला बोला बाळूमामाच्या नावानं. वा वा वा, धन्यवाद. आणि मग म्हणले राजा दशरथजीने हायगाई केली नाही, सिंह गर्जना केली. आणि ज्या ठिकाणी शुक्राचार्य पळून जात होते समोर जाऊन उभा राहिले, म्हणले महाराज कुठं चाललात पळून? काय झालं?
शुक्रे केले अलवलीक, शुक छेदिला रथाचा अंक, कैकईने बाहू घातला देख.
राजा दशरथजीचं शुक्राचार्याचं युद्ध सुरू झालं महाराज.
तेने
शुक्राचार्यानं असा नियम धरला आणि राजा दशरथजीच्या रथाचा अचूकपणे असणारा त्या ठिकाणी काय केला म्हणले आख मोडला. त्या ठिकाणी बाण मारल्याबरोबर जो रथाचा आख होता तो चूर झाला. मग आख निघून पडल्यावर रथ राहील का? एवढ्या वेळामध्ये बघा माता मावल्या कसं असतात, स्त्री ही नारी शक्ती फार मोठी आहे, हे पूर्व पुराणापासून चालत आलेले. त्याच्यामुळं तिथं काही काहीने लक्ष केलं, आता आपल्या पतीचा पराजय होतोय. एवढ्या वेळा धावतच गेले आणि धावत जाऊन त्या आखामध्ये आपला हात घातला आणि तो रथ असणारा जशाला तसा उभा केला. राजा दशरथजी युद्ध करू लागले. पुढे काय झालं?
राम प्रताप दशरथ पोटी, तेने झाकली शुक्राची दृष्टी, धाके पडे उठा उठी, दिदली पाटी संग्रामी.
दिदली पाटी संग्रामी, संग्रामामध्ये पाठ दाखवली शुक्राचार्यानं आणि राजा दशरथजीला आवेश तयार झालेला होता. त्याचं काय कारण होतं? राम. याच्यामध्ये ही राम अवतीर्ण झाला का, रामाचा साक्षात्कार झाला का माणूस कशालाच भीत नाही, त्याला कशाची भीती वाटत? रामनामापुढं काही येत नाही. म्हणून तर म्हणे भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे, नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बलवीरा. जय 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 हनुमान गोसाईन, कृपा करू गुरुदेव की नाई, जो सतबार पाठ कर कोई, छुटई बंदी महासुख होई, जो ये पडे हनुमान चालीसा, होय सिद्धी साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरी चेरान कीजिए नाथ हृदय महाडेरा. मात्र या ठिकाणी प्रभू रामचंद्र अवतीर्ण झालेले होते राजा दशरथजीच्या शरीरामध्ये, त्याच्यामुळं भिले नाहीत. आणि शुक्राचार्याला त्या ठिकाणी असणारा म्हणजे काय केलं, तृणप्राय अवस्था केली.
ब्राह्मण म्हणून राखिला हात, एरवी तत्काळ करिता घात, विजयी झाला जी दशरथ, हर्षाद्भूत सुरनर.
राजा दशरथजीने असणारं शस्त्र उगारलं ना, आता शुक्राचार्याचा हात तोडणार. एवढ्या वेळामध्ये लक्षात आलं कोण आहे ते ब्राह्मण. शास्त्र पुराण सांगते ब्राह्मणावर हात उचलायचा. शुक्राचार्य हे ब्राह्मण आहेत आणि म्हणून म्हणले प्राणदान दिलं शुक्राचार्याला राजा दशरथजीनं त्या ठिकाणी सोडून दिलं, मात्र स्वतःचा विजय प्रस्थापित केला. आणि पाठीमागं वळून पाहिलं तर आपल्याला कोणी सहकार्य केलंय? कारण किसी भी पुरुष के पीछे एक असणारे नारी का हात होता है. एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे म्हणतात ना, कुणाचा हात असतो?
स्त्रीचा हात असतो का नाही? इथं आजचा अध्याय पण तेच आहे, प्रकृती आणि पुरुष एक तर काहीच नाही या विश्वामध्ये. ज्यावेळेस असणाऱ्या प्रभू रामचंद्राला अवतार घ्यायचा त्यावेळेस त्यांची माया अगोदर यावाला या ठिकाणी देव असणारे अवतीर्ण करीत असतात. तसं प्रकृती आणि पुरुष, तसं या ठिकाणी राजा दशरथजीला विजय प्राप्त झाला, पण याच्या पाठीमागं कैकेयीचं सहकार्य होतं, साह्य होतं, हे लक्षात आलं. आणि काय केलं?
मोकळे झाले पाणी आडे, तत्काळ तेथे पर्जन्य पडे, फिटले गाईचे साकडे, ब्राह्मणी रोकडे मानिले याग.
ते शास्त्र पुराण सांगतंय, जनावराचा विचार करावा, पशु प्राण्याचा, मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत. नाही तर आता कलियुग आहे, चालू खायचं धान्य मायबाप असणारे माणसं बंद करतात काही काही जणांचे, बरोबर आहे का? तर द्यायचं तर लांब राहिलं. अरे काय पुण्याचं काम तुम्ही करायला. इथं राजा दशरथजीनं काय केलं, या शुक्राचार्याला त्या ठिकाणी असणार तृणप्राय केल्यामुळं, विजय प्रस्थापित केल्यामुळं पाणी आडे मोकळे झाले, ढग मोकळे झाले. आणि आता जसा पर्जन्य आलता तसा धो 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 पर्जन्य आवेदेवरती पडू लागला. त्या ठिकाणी गायींना, वासरांना, सर्व प्राण्यांना चारा मिळू लागला, पाणी मिळू लागलं. असा सर्व असणारा सुकाळ त्या ठिकाणी झाला.
चालिले स्वाहा स्वधाकार, हरिखये देव पितर, दशरथावरी अपार, सुमन संभार वर्षले.
हो, मग त्या ठिकाणी म्हणले काय करू लागले सर्वजण असणारा स्वाहा म्हणून असणारा त्या ठिकाणी यज्ञ करू लागले. सर्व ब्राह्मण मंडळीचे यज्ञ बंद पडले होते याच्यामुळं, मग यज्ञ चालू झाले आणि सर्व देवतेला आनंद झाला. म्हणजे राजा दशरथजीनं काय कार्य केलं, सर्व सुकाळ केला. स्वर्गाहून देव वर्षाव करू लागले, पुष्पांचा असणारा जय जयकार करू लागले. कुणाचा? राजा दशरथजीचा. चांगलं काम केल्यावर जय जयकार होतोच मायबाप. चांगलं जीवन जगल्यावर समाज तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहत. सज्जनाचे माप चाले वाऱ्या हाती, बरोबर आहे का? ती कीर्ती असणारी वाऱ्याप्रमाणे पसरत असते, पण तसं कर्म केलं राजा दशरथजीनं, सर्व प्रजेला सुखी केलं म्हणून सांगू लागले.
अवघे करीती जय जयकार, इंद्रासी आल्हाद पार, दैत्य पराभविले थोर थोर, तेने अमरेंद्र संतोषला.
हे असं पाहिजे. या काट्यानं काटा निघला ना, 33 कोटी देवाचा राजा इंद्रदेव, याला आनंद झाला. म्हणले बाकीचे सर्व जय जयकार करू लागले, हे म्हणलं बरं झालं, नाही तर आपल्याकडेच गिरायक आलं असतं. राजा दशरथजीनं तिकडं थोपविलं, बरं झालं, नाही तर माझ्या बरोबर युद्ध करायला असतं तर माझं काय खरं होतं. म्हणून त्यालाही आनंद झाला, सर्वजण जय जयकार करू लागले. पण प्रसन्न अंतकरणानं इंद्रदेवानं काय केलं,
दिव्यांबरे अलंकार, रायासी दिदले अपार, इंद्रे सन्मान केला थोर, अवघ्या सुरवर संतुष्ट.
अवघे सुरवर संतुष्ट झाले सर्व देवता तर त्या ठिकाणी. परंतु 33 कोटी देवांचा राजा इंद्रदेव यांनी म्हणले काय केला, राजा दशरथजीचा सत्कार केला. त्या ठिकाणी षोडोपचारे पूजन केलं. का महाराज तुम्ही फार मोठं कार्य केलं म्हणले, नाही तर मी देवांचा राजा असून हे जर शुक्राचार्य माझ्याकडे आला असता तर माझं तर काहीच खरं नव्हतं, बरोबर आहे का? आपलं कार्य झाल्यावर बापूंनी कसा सन्मान करावं, आपलं कार्य करून घ्यायचं असलं तर स्तुती करावी, नम्रता धारण करावी, चार शब्द चांगले बोलावेत, आपलं काम कडीला जातंय.
कलियुगात हे रामायण सांगतंय, तुम्ही असणार काय करा, नम्रता घ्या, स्तुती करा, चांगलं बोला या वाणीनं. आणि चांगलं बोलायला लागतंय तरी काय, पण आपल्याला तेवढंच जमत नाही. याने त्याच्याकडे बघितलं की त्यानं तोंड फुगवायचं आणि यानं याच्याकडे बघितलं की यानं तोंड फुगवायचं, झालं आपलं सगळं काम बिघडून जातंय. आता सकाळी आमचं तेच चालू होतं, काय कमाल आहे काय नाही, कशालाच काही लागत नाही. तीन ती गाडी काम बी गाडी, बरोबर आहे का या ठिकाणी? अरे खेळी मिळी गदारोळी, बरोबर आहे का? आनंद आहे. या रे या रे लहान थोर, या ती भलती नारी नर. इथं या चाळक महाराजांना म्हणायचं नाही माझ्यामुळं तुझ्यामुळं काही नाही, हे चालणार या. असं कितीक युगापासून चालत आलेलं आहे. इथं कोणाचंच एकट्याचं कार्य नाही या ठिकाणी, हे सर्वांच्या सहकार्यानं चाललेलं आहे. कोण दिवशी पर्यंत करून घ्यायचं हे बाळू मला माहिती आहे, बरोबर आहे का? इथं काय आणखीन बदल करायचा हे त्यांचा कृपा आशीर्वाद आहे. त्याच्यामुळे आपण फक्त निमित्त मात्र आहे. तर रामायणाचा असेल, अन्नदानाचा असेल, फक्त निमित्त आहेत. मग आलेला आपलं वाट्याला कर्म करीत राहायचं. तसं या ठिकाणी असणारं काय केलं म्हणले इंद्रदेवानं हे सर्व असणारं षोडोपचार्य पूजन राजा दशरथजीचं केलं.
पराभविले दैत्य गुरुसी, अति आनंद बृहस्पतीसी, तेने सन्मानिले दशरथासी, धरिला पोटासी स्वानंदे.
धरीला पोटाशी स्वानंदे. आपलं प्रेम आलिंगन दिलं कोणी? देवांचे गुरु बृहस्पती.